नमस्कार, मी शशिकांत गुरसळ फ्रॉम कोयपेड येथून बिलॉंग करतो. आपण आज आलो आहोत सोनेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे आशाताई फटांगरे यांच्या वस्तीवर. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच, त्यांनी अमृत ज्युस औषध कशासाठी घेतलं होतं आणि त्यांना कसा रिझल्ट आला. ताई नमस्ते.
नमस्ते, नमस्ते.
ताई, तुम्ही अमृत ज्युस घेतलं होतं औषध एक महिन्यापूर्वी, तर कशासाठी घेतलं आणि तुम्हाला कसा रिझल्ट आला, एक थोडंसं सांगावे आम्हाला.
हो. हं. हो, मी अमृत ज्युस हे यासाठी घेतलं होतं, की मला आम्लपित्त होतं आणि आम्लपित्त इतकं महाभयंकर होतं, की मला जेवल्यानंतर ऑटोमॅटिक यायचे, गरळे यायचे मला, उलट्या उलट्या वगैरे व्हायच्या.
उलट्या उलट्या वगैरे व्हायच्या. हां,
पण मला हे जे तुम्ही अमृत ज्युस हे सजेशन केलं आणि त्यापासून मला इतकं आराम वाटलं, की मला म्हणजे ते पित्त हे म्हणजे इतक्या दिवस वर्षापासून होतं, पण ते आता मला खूप आराम वाटला आणि खरंच छान आहे रिझल्ट. आणि मी सुद्धा एक म्हणजे मेडिकल क्षेत्रात म्हणजे अशाचंच काम करते. मी चॅलेंज देऊनच कोणतंही घेत होते तुमच्याकडनं, पण मला खरंच बरं वाटलं की आहे याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. कारण बऱ्याच वर्षापासून मलाही आम्लपित्ताचा त्रास होत होता आणि आता तो पूर्णतः जवळजवळ 100रातले जवळ 95% मला त्याचा आराम पडलेला आहे आणि बेस्ट आहे रिझल्ट, छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि घ्यायला पाहिजे सर्वांनी, कारण जे काय असे छोटे छोटेच आजार असतात ना, पण ते लक्षात येत नाही ना, आपण ते लपवत असतो आणि आपल्याला ते खूप महाभयंकर झाल्यानंतर मोठमोठ्या डॉक्टरांकडं गेलं आणि हे केलं तर आपल्याला खूप काही त्याच्यासाठी पैसा ओतावा लागतो. पण आणि वैतागतो माणूस कोणत्याही आजाराला ना वैतागतं नंतर आणि माणूस हवी ती किंमत मोजायला तयार होतं. पण हे थोड्या पैशात मला आराम जो वाटला तर खरं धन्यवाद करते मी तुमचे आणि अमृत ज्यूसचे, की मला खरंच फरक वाटला. आणि मला आम्लपित्तापासून मी म्हणजे ते तर झालंच, परत माझं पोट साफ होत नव्हतं, त्यासाठी सुद्धा मला ऑटोमॅटिक याच्यातनं की ते पण साफ व्हायला लागलं.
रिझल्ट आला चांगला.
रिझल्ट 100% जवळजवळ त्याचा पण मला रिझल्ट मिळाला आणि छान आहे, बेस्ट आहे, नो प्रॉब्लेम. आणि घ्यायला पाहिजे सर्वांनी, काही प्रॉब्लेम नाही आहे.
बघा मित्रांनो, ताई ह्या जवळजवळ 40 वर्षापासून मेडिकल फील्डमध्ये काम करतात. आता सुद्धा त्या आशा वर्कर म्हणून सध्या काम करतात.
आयुर्वेदिक.
तर ताईंनी मला चॅलेंज लावलं होतं की माझी ॲसिडिटी जात नाही, तुम्ही काय सांगता म्हणे. तर मी ताईंना सांगितलं होतं, ताई मी विश्वास देऊन सांगतो, अमृत ज्यूसचा तुम्ही ना एक कोर्स करा 3 महिन्याचा. तर ताईंना आपण साधारणतः 1 महिना झाला त्यापूर्वी, 1 महिन्यापूर्वी औषध दिलं होतं. तर ताईंना एकाच महिन्यात जबरदस्त रिझल्ट असा आला आहे. त्यांना जे आम्लपित्त होतं, ॲसिडिटी व्हायची वारंवार, उलट्या व्हायच्या, पोट गॅस पकडणं, साफ न होणं, हे सगळ्यात जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर विषय असा होता की ज्यावेळेस औषध चालू करायचं, ताई मला म्हणे नाही म्हणे तुम्ही औषध काय सांगता म्हणे. म्हणलं ताई तुम्ही विश्वास ठेवा आणि बिंदास घ्या. आणि मी सांगितलेल्या ताईंनी पथ्य पाळले, औषध त्याप्रमाणे घेतलं आणि ताईंना जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. ताई तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद तुमचे आणि अमृत ज्यूसचे, की जेणेकरून मला पुढे इतका याच्या आम्लपित्तामुळं ऑपरेशनसुद्धा करायची वेळ आली असती. इतकं जबर आम्लपित्त होतं की त्याच्यापासून मी वाचले. धन्यवाद तुमचे आणि या अमृत ज्यूसचे. बाकी काय प्रॉब्लेम नाही.
ताई, तुम्ही thank you, प्रामाणिकपणे आम्हाला एकदम जे सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.
ओके. <chuckles> नाही, कारण मी कोणत्याही गोष्टीला चॅलेंज लावूनच घेत असते आणि मला आराम वाटला म्हणून मी तुमचे आणि अमृत ज्यूसचे धन्यवाद मानते.
हां. Yes, yes.
नाहीतर मी तर नाहीच बोलले असते.
मित्रांनो, विषय असा होता की ताई ह्या आशा वर्कर आहे, प्लस त्यांनी 40 वर्षापासून मेडिकल फील्डमध्ये त्यांनी माझ्यासोबत चॅलेंजच लावला होता औषध घेण्याच्या आधी का माझं पित्त जाऊ शकत नाही.
हं, हं.
म्हणलं ताई तुम्ही फक्त कोर्स करावं, ताई तुम्ही फक्त बॉटल तर औषध तर चालू करा, तुम्ही बघूया. तर ताईंना इतका जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि त्यांना इतकं मेडिकल फील्डमध्ये नॉलेज आहे, खतरनाक आहे. बघा साधारणतः त्यांचं 56-57 वय आहे आणि हां त्या मागील जवळजवळ 40 वर्षापासून मेडिकल फील्डमध्ये त्यांना इतकं जबरदस्त नॉलेज आहे मेडिकल फील्डमधलं.
हो, 57 वर्ष. हो.
परंतु विषय असा की ते म्हणे आज जाणारच नाही पित्त, पण गेलं. ताई, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.